डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाने एप्रिल ते मे दोन हजार चोवीसमध्ये घेतलेल्या बी ए अभ्यासक्रमासह एकूण छत्तीस अभ्यासक्रमांचा निकाल बुधवारपर्यंत घोषित करत असल्याची माहिती परीक्षा आणि मूल्यमापन मंडळाच्या संचालक डॉक्टर भारती गवळी यांनी दिली आहे.
शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमधील उन्हाळी परीक्षा एप्रिल मे महिन्यात घेण्यात आली होती. पदवी परीक्षेचा निकाल जाहीर झाल्याशिवाय पदव्युत्तर अभ्यासक्रमांचा प्रवेशाला वेग येत नसल्याचं स्पष्ट झालं होतं. आता बहुतांश पदवी अभ्यासक्रमाच्या परीक्षांचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. एकोणतीस मेपर्यंत बी एस सीच्या अखेरचा पेपर घेण्यात आला. या परीक्षातील उत्तरपत्रिकातील मूल्यमापनाचं काम तीस दिवसात पूर्ण करून बी ए ओल्ड पॅटर्न इतर अभ्यासक्रमांच्या सर्व सत्रांचे निकाल जाहीर करण्यात आले आहेत. तसेच उर्वरित बी एस सीचे निकाल पुढील आठवड्यात घोषित करण्यात येणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांची निकालासंबंधी असलेली प्रतीक्षा संपणार असून पुढील शिक्षणाचे नियोजन त्यांना करता येणार आहे. अभ्यासक्रमासाठी पदवीच्या विद्यार्थ्यांची नोंदणी करण्यात आली होती. त्यानुसार तीन जूनपासून आठ जूनपर्यंत पदव्युत्तरसाठी सी ई टीच्या परीक्षा घेण्यात येणार आहे. त्यात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना गुणवत्तेनुसार प्रवेश देणार असल्याची माहिती विद्यापीठाच्या जनसंपर्क विभागाने कळवली आहे. Bureau report, A I N news, Sambhajinagar.